नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गूळ घालून गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत टम्म फुगलेल्या आणि क्रिस्पी पुऱ्या पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी ते गुळाच्या गोड पुऱ्या बनवण्यासाठी मी तर रेग्युलर जे आपण चपातीला पीठ वापरतो ना गव्हाचं, तेच पीठ मी घेतलेलं आहे. ते पीठ मी ह्या वाटीने दोन वाट्या घेतलेल्या आहेत. हे पीठ मी न चाळता घेतलेलं आहे, कारण जो गव्हामध्ये कोंडा असतो ना, त्या कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, ते आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतं. आता त्याच वाटीने मी दोन वाट्या पिठासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे, चार चमचे रवा घेतलेला आहे. रव्यामुळे ना आपल्या पुऱ्या छान टम्म फुगलेल्या राहतात आणि क्रिस्पी होतात, नरम पडत नाहीत. आता पुऱ्यामध्ये आपल्या पिठामध्ये मिसळण्यासाठी इथे मी एक चमचा सुंठ बडीशेप विलायचीची पावडर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मी इथे पुऱ्याला तीळ लावून पुऱ्या बनवणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तीळ वापरा, नसेल आवडत तर नाही वापरलं तरी पण चालेल. तुम्ही तिळाऐवजी खसखस पण वापरू शकता. आता गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे गॅसवरती पातेलं ठेवून अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला आता एक वाटी घेतलेला गूळ आहे ना तो टाकून चमच्याच्या साहाय्याने फक्त आपल्याला गूळ विरघळेपर्यंतच हा हे पाणी आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. गूळ छान प्रकारे विरघळला की आपल्याला हे पा गॅस आहे ना बंद करून टाकायचा आहे. आता आपण सगळा गूळ विरघळून घेऊ. हे पहा, आता आपलं गुळाचं पाणी ना तयार झालेलं आहे. पूर्णपणे गूळ या पाण्यामध्ये वितळलेला आहे. आता आपण गॅस लगेच बंद करून घ्यायचा. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. जर आपण गरम पाण्यामध्ये ते पीठ मळलं तर ते आपल्या पुऱ्या ना अशा कडक बनल्या जातात आणि फुगत नाहीत, त्यामुळे पूर्णपणे पाणी हे थंड होऊ द्या. आता हे गुळाचं पाणी ना आपण गाळून घेऊ आणि कटोरा घेतलेला आहे मी इथे पसरट पसरट भांड्या भांड्यामध्ये वतल्यामुळे ना आपलं गुळाचं पाणी पटकन थंड होतं आणि गुळामध्ये जो कचरा आहे ना तो गाळण्या गाळल्यामुळे तो निघून जातो. हे पहा, अशा पद्धतीचा गुळामध्ये कचरा असतो ना तो गाळून घेतल्याने निघून जातो. आता हे गुळ गुळाचं पाणी ना आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता गुळाचं पाणी पूर्णपणे थंड होते तोपर्यंत आपण यामध्ये चवीनुसार घेतलेलं मीठ, सुंठ बडीशेप विलायची पावडर आणि चार चमचे जो रवा घेतलेला आहे ना तो या कणकेच्या पिठामध्ये टाकून आपण असा मिक्स करून घेऊ. रवा टाकल्यामुळे आपली जी पुरी आहे ना ती अशी टम्म फुगलेली तशीच राहते आणि क्रिस्पी बनते. त्यामुळे तुम्ही पुऱ्या बनवताना रव्याचा वापर नक्की करा.
हे पहा, आता आपलं गुळाचं पाणी पण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण असं थोडं थोडं करत याची घट्टसर कणिक मळून घेऊ. आपण जशी पुऱ्या बनवताना कणिक ब मळतो ना घट्ट, तशीच घट्ट मळून घ्यायची आहे. आता मी असंच चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून नंतर हाताने चोळून घट्ट कणिक मळून घेणार आहे. तर हे पहा, मी थोडं थोडं गुळाचं पाणी टाकत अशी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. दोन वाट्या कणकेसाठी एक वाटी गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. पूर्णपणे माझं गुळाचं पाणी संपलेलं आहे. आता हे ह्यातील आपल्या रवा भिजण्यासाठी हे पीठ आपण असंच झाकून दहा मिनटं ठेवून देऊ. आता हे पहा, आता आपले दहा मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठ पण असं मस्त भिजलेलं आहे. आता याचा आपल्याला एक चपातीसारखा आपण एक गोळा तोडून घेणार आहोत. हे पहा, आता मी चपातीच्या आकाराचा उंडा घेतलेला आहे. याची आपल्याला मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. हे पहा, आता आपली एवढी चपाती लाटून झाली ना की त्यावरती आपल्याला असं तीळ पसरून, जसं आपण कापण्या करताना खसखस पसरवतो ना त्याच पद्धतीने ही तीळ पसरून यावरती आता आपण अशीच मोठी आकाराची चपाती लाटून घेऊ. तीळ लावल्याने काय होतं की आपण जे तीळ लावतो ना ते दिसायला पण खूप छान दिसतं आणि पुऱ्या तळल्यानंतर मुलं आवडीने खातात. हे पहा, आता आपली पूर्णपणे चपाती लाटून झालेली आहे. आता ही जास्त पातळ न लाटता एकदम मीडियम साईजची या पद्धतीने मी चपाती ही लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला एक वाटी किंवा ग्लास किंवा डब्यात झाकून तुम्ही घेऊ शकता. त्या वाटीच्या मदतीने अशा पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता मी वाटीच्या मदतीने अशा प्रकारे पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आता वाटीने किंवा ग्लासच्या साहाय्याने पण पुऱ्या केल्या ना तर आपल्याला एकसारखी पुरी मिळते. तुम्ही अशा पण एक एक उंडा घेऊन लाटू शकता. आता हे पहा, मी गॅसवरती कढईमध्ये तेल टाकून तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल नेहमी कडकडीत गरम असावं, म्हणजे आपली पुरी तेलामध्ये टाकली की पटकन वरती फुगून वर येते आणि नरम होत नाही. हे पहा, आता मी उंडा टाकला होता तो वरती आलेला नाही, म्हणजे आपलं तेल तापलेलं नाही. अजून आपण दोन मिनटं तेल कडकडीत गरम करून घेऊ. हे पहा, आता आपण परत एक तेलाचा उंडा, कणकेचा उंडा तेलामध्ये टाकून घेऊ. तर तो पूर्णपणे वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल छान प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपण पुऱ्या तळण्यासाठी घेऊ. आता एक एक पुरी सोडून आपण तळून घेऊ. तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही दोन दोन चार चार पुऱ्या पण तळून घेऊ शकता.
पुरी तेलामध्ये सोडली की आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे, म्हणजे आपली पुरी जास्त करपत नाही. असे आपल्याला ब्राऊन रंगावरती पुऱ्या सर्व तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपली पुरी किती टम्म फुगलेली आहे. अशा सर्व प्रकारच्या पुऱ्या मी करून घेणार आहे. हे पहा, आता मी सर्व पुऱ्या अशा तांबूस रंगावरती छान तळून घेतलेल्या आहेत. पहा, आपण तीळ लावल्यामुळे पुऱ्या किती छान दिसत आहेत आणि आपल्या पुऱ्या ना अशा एकदम अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि क्रिस्पी पण पहा किती छान झालेले आहेत. तुम्ही पण नक्की आषाढ महिना चालू आहे तर असा गोड पदार्थ करून पहा, मुलांना पण खूप आवडेल. तुम्हाला पण माझ्या गुळाच्या पुरीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.